नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर आज आहे होळी आणि होळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा व्लॉग आपला थोडासा लेट येत आहे, कारण सुरुवातीला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की होळीचा व्हिडिओ लवकरच येईल, पण झालं असं की मी जेव्हा गॅलरी चेक करत होते त्यावेळेस ऑलरेडी एक व्हिडिओ आपला पेंडिंग होता, त्यामुळे हा तो मला आधी पोस्ट करावा लागला आणि त्यानंतर हा आपला व्हिडिओ येत आहे. तर एनिवेज, तर सकाळचे 6:15 वाजलेले आहेत <clears throat> आणि सकाळचा जो स्वयंपाक आहे तो मी अर्धा तासातच आवरून घेते. तो कसा याबद्दल आपला नेक्स्ट व्हिडिओ येईल की मी सकाळचा स्वयंपाक जो आहे तो अर्धा तासात कसा आवरते आणि कोणत्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करते, तर तो व्हिडिओ देखील लवकरच आपल्या चॅनलवर येईल. तर सुरुवातीला मी इथे कोबीची भाजी बनवून घेत आहे आणि आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की कोबी मी रात्री चिरून ठेवलेला होता. तर सुरुवातीला तेल गरम केलं, त्यामध्ये जिरी मोहरी, त्यानंतर काही ग्रीन चिलीचे तुकडे आणि त्यानंतर कढीपत्ता आणि रात्रीच जी मुगाची डाळ आहे ती मी भिजत ठेवली होती, तर ती खूप छान अशी भिजलेली आहे आणि ती ॲड केली. आणि त्यानंतर त्याला कलर येण्यासाठी थोडीशी टर्मरिक पावडर मी इथे ॲड केलेली आहे आणि लो फ्लेमवरती हे सर्व थोडंसं भुनल्यानंतर त्यामध्ये मी आता जो बारीक चिरलेला कोबी आहे तो छान 2 ते 3 पाण्याने वॉश करून घेतलेला आहे, तो त्यामध्ये मी ॲड करेल. तर मी लसण आणि जे आपलं हिरवी मिरची आहे त्याची पेस्ट ऑलरेडी ॲड करते, पण झालं असं की रात्री राम ज्यावेळेस झोपलेला त्यावेळेसच मी कोबी वगैरे चिरून ठेवलेला आणि जर मी मिक्सी जार जर चालवला असता तर राम लगेचच उठला असता, त्यामुळे मी ते स्किप केलं आणि सिम्पली जे ब्रोकन ग्रीन चिलीज आहे त्याचे मी पीसेस ॲड करून दिलेले आहेत. तर लो फ्लेमवरती हे भुनल्यानंतर भाजी एक साईडला होत राहील. सोबतच मी आता इथे राईस ठेवणार आहे. तर राईस पण मी सकाळच्या वेळेस खूप सिम्पल बनवते, म्हणजे अनियन्स वगैरे काहीच त्यामध्ये ॲड करत नाही. सिम्पली काय करते, ऑइल ॲड करते, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे ॲड करते आणि त्यानंतर ग्रीन चिलीज कट केलेलं नाही तर दोन ज्या आपल्या रेड चिलीज आहेत त्या मी ॲड केलेल्या आहेत आणि त्यानंतर जिरी मोहरी वगैरे आणि एक पोटॅटो जो पील करून स्मॉल पीसेसमध्ये कट केलेला आहे तो पण मी यामध्ये ॲड करेल. आणि बाकी मी काहीच ॲड करत नाही. सिम्पली जे आपले ड्राय मसाले आहेत ते अगदी थोड्या प्रमाणात ॲड करते, कारण रामला पण सकाळी मी कधी कधी ब्रेकफास्टमध्ये राईसच देते त्यामुळे, आणि थोड्याफार प्रमाणात तो आता तिखट खायला लागलेला आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही. आणि त्यानंतर कढीपत्ता, तर सर्व भाज्यांमध्ये मला कढीपत्ता आवडतो त्यामुळे मी कढीपत्ता मोस्ट ऑफ टाईम ॲड करते. आणि तुम्ही पाहिलं असेल की कढीपत्त्याचा प्लांट देखील मी आणलेला आहे, तर पाहूयात कसं ग्रो होते वगैरे. तर घरचा कढीपत्ता त्याची स्मेल वगैरे खूप अलगच आहे, त्यामुळे मी घरीच आता कढीपत्ता लावलेला आहे. आणि पुदिना देखील मी एक प्लांट आणणार आहे, पुदिन्याचं देखील मला चटणी वगैरे बनवायला खूप आवडते.
त्यानंतर गरजेनुसार पाणी ॲड करून घेतलं आणि जो सोक केलेला राईस होता 5 ते 10 मिनटं तो त्यामध्ये ॲड करून दिला आणि बस हा गार्निशिंगसाठी थोडीशी धनियापत्ती त्यामध्ये ॲड केली आणि राईस पण एका साईडला होत आहे. सोबतच मीठ वगैरे ॲड करून मी कुकरचं झाकण बंद करून राईस 10 मिनटं म्हणजे 2 ते 3 विसल होण्यापर्यंत ठेवील. आणि सोबतच आता कोबीची भाजी पण तयार झालेली आहे. तर ज्या हिरवी मिरची मी ॲड केल्या आहेत त्या त्या एवढ्या स्पायसी नव्हत्या, त्यामुळे मी वरून थोडीशी लाल तिखट आणि गरम मसाला ॲड केलेला आहे आणि गार्निशिंगसाठी कोरिएंडर लिव्स ॲड केलेले आहेत. तर आता राईस आणि भाजी होतच आहे, सोबतच मी दूध बॉईलसाठी ठेवून देईल. तर दूध रात्रीच येतं, पण हो झालं असं की रात्री माझ्या लक्षातूनच गेलं एकदम की दूध बॉईल करायचं आहे. मी तसंच जे पिशवी आहे त्यासोबतच मी त्याला फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि सकाळी गरम करून घेतलं. तर पहा 6:15ला मी व्हिडिओ ऑन केलेला आहे आणि सोबत माझे म्हणजे शूटिंगचं वगैरे देखील काम चालू होतं, त्यामुळे थोडंसं लेट होतं. तर अर्ध्या तासातच आपला स्वयंपाक रेडी आहे आणि सोबतच आता चहा ठेवलेला आहे आणि जे भांडे पडलेले आहेत ते सुद्धा वॉश करायचे आहे. तर स्वयंपाक तुम्ही 2 माणसांचा करा किंवा 10 माणसांचा, जेवढे भांडी व्हायचे तेवढे तर होतातच. आणि वेस्ट ते देखील मी लवकरच क्लीन करून घेते. राम काय केलं, काय केलं? टी देऊ? टी पाहिजे तुला? टी टी देऊ? मम्मा हो हो. आज आहे रविवार आणि स्पेशल असा दिवस आहे, कारण आज आहे होळी. तर आज पुरणपोळी बनवण्याचा बेत आहे आणि आपले जे ट्रेडिशनल सर्व जे फेस्टिवल आहेत त्याला ऑलमोस्ट पोळीच बनवते मी नेहमी. तर कारण तेलकट हे खात नाही आणि पुरी वगैरे मी जास्त बनवत नाही, फक्त कधी ब्रेकफास्टमध्ये रामसाठी आणि माझ्यासाठी बनवते. तर घरातली सर्व कामं आता आवरलेली आहेत, फक्त मला रांगोळी काढायचं बाकी आहे, कारण राम झोपल त्यावेळेसच मी रांगोळी काढेल, कारण राम खूप डिस्टर्ब करेल नाही तर त्यावेळेस. तर राम पण छान आंघोळ घालून मस्त रेडी झालेला आहे आणि मी पण माझं सर्व काम आवरून घेतलेलं आहे. तर तेच म्हटलं की कधी समोरासमोर बोलणं होत नाही, तर म्हटलं छोटीशी एक अपडेट देऊन द्यावा दिवसाची, म्हणून आज ऑन कॅमेरा बोलत आहे, नाही तर व्हॉइस ओव्हरच ॲड करावा लागतो. तर पहा मी व्हॉइस ओव्हर का करत नाही याचं बिग रिझन आहे राम. पहा असं कॅमेरा वगैरे स्टार्ट केलं ना लगेच रडायला सुरुवात करतो तो. बोला हॅलो म्हण, हॅलो हॅलो, हाय कर, हाय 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 करा, हाय हाय. तर चला पटकन रांगोळी काढून घेते, रामला झोपवते आणि देवपूजा देखील करायची. आणि हो, मी आज छानशी अशी साडी वेअर करण्याचं पण ठरवलेलं आहे. तर रामला हँडल करून साडी वेअर करणं खूप डिफिकल्ट जातं माझ्यासाठी, त्यामुळे मी काही जास्त वेअर करत बसत नाही. तर पाहूयात आज कसं होतं आहे त्यानुसार.
नोजी करा, नोजी नोजी करा, नोजी. हां, बप्पा करा, बप्पा. हँडवॉश करून दाखवा, हँडवॉश. हां, हँडवॉश करा. हां, बप्पा करा, बप्पा बप्पा बप्पा. नको बप्पा, नको. नोजी करा मग, नोजी करून दाखवा. हां, हँडवॉश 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 करा, हँडवॉश. नको. टूथब्रश करते तू, ब्रश करते हाताने, बोटाने ब्रश करायचा. तर चला आवडते पटकन. Bye bye, say bye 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 bye. हां, बाय बाय. तर आता रामला ग्रेप्स देऊन बसवले खाली, खूप क्रँकी होत होता त्यामुळे. तर त्यांनी खायचं सोडून सर्व स्प्रेड करायचं चालवले काम. थोडीशी भूक पण लागली होती, त्यामुळे ते त्याच्यासाठी डाळींचं जे सेरलॅक बनवलं होतं ते प्रिपेअर करते आणि सायमल्टेनियसली माझ्यासाठी थोडासा चहा पण ठेवला आहे. तर देवपूजा वगैरे सर्व आवरलेली माझी आता आणि त्यासोबतच मला हळदीचा लेप आपला जो उंबरट्यावर नेहमी सणाच्या वेळेस लावतो किंवा गुरुवारी देखील मी लावते, तो लावायचा आहे आणि सोबत रांगोळी देखील काढायची आहे. तर प्रत्येक जो फेस्टिवल आहे त्याला मी रांगोळी देखील काढते नेहमी. तर पहा, इथे थोडंसं पाण्यामध्ये मी हळद मिक्स करते, जी की म्हणजे थोड्याशा वाटीमध्ये अगदी लिटल क्वांटिटीमध्ये ॲड करते आणि असा लेप लावून घेते. तर दर सणाला कोणताही सण असो त्यावेळेस मी उंबरट्यावर हा लावते आणि दर गुरुवारी ज्यावेळेस पूजा वगैरे मी छान व्यवस्थित करते, म्हणजे देवांना आंघोळ वगैरे घालून त्यावेळेस देखील लावते. तर हळदीचा लेप लावून झाल्यानंतर मी लगेचच रांगोळी काढून घेईल आणि ह्या वेळेस मी रामला झोपवलेलं आहे, कारण राम जर जागा असेल तर तो मला काहीच करून देत नाही, त्यामुळे रामला झोपवूनच ही सर्व कामे करावं लागतात. आणि सोबतच मला स्वयंपाकाची देखील तयारी करायची आहे, म्हणजे जी बेसिक आपलं वाटण काढणे, पुरण शिजवणं किंवा भजीसाठी पीठ वगैरे मिक्स करून ठेवणं ते. तर चला मी पटकन रांगोळी काढून घेते.
तर रांगोळी या ठिकाणी माझी काढून झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि दुपारी लंच वेळ पण झालेली आणि भूक पण लागलेली मला. तर रात्रीची जी भाजी होती वांग्याची तीच लेफ्ट ओव्हर मी यूज केली गरम करून थोडीशी आणि फक्त भाकरी बनवली होती. तर आता राम झोपलेला आहे, तर म्हटलं पटकन आता लसूण वगैरे पील करून घ्यावी, कारण राम उठला तर सर्व अस्तव्यस्त करतो आणि खूप स्प्रेड करतो आणि खराब देखील होता टाईल्स वगैरे, कारण मी सकाळीच क्लीन करून घेतलेलं.
हो हो जो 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 do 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 do.
तर एक अर्ध एक काम आवरल्यानंतर राम लगेचच उठला आणि उठल्यानंतर थोडासा क्रँकी होता, त्यामुळे त्याला शांत करण्यासाठी थोडासा कॅडबरीचा पीस मी त्याला दिलेला आणि कॅडबरी वगैरे दिलं तर तो लगेच शांत बसतो. तर त्याला खाली बसून मी लगेचच जे आपला स्वयंपाक आहे संध्याकाळी पुरणपोळीचा तो बनवून घेणार आहे. तर सुरुवातीला वाटण काढून घेतलं आणि डाळ पण शिजायला टाकून दिली. तर डाळ मी काय करते, सिम्पली थोडीशी टर्मरिक पावडर, थोडंसं मीठ आणि एक तुपाचा चमचा ॲड करते आणि कुकरमध्ये एक चमचा छोटा आपला पोहे खाण्याचा चमचा जो असतो ना तो पण ॲड करते, जेणेकरून की त्यामधून पाणी उतू वगैरे जात नाही. आणि रामला सोबत ग्रेप्स पण खायला दिले, तर पहा ग्रेप्स खाण्याचं काम कसं चालू आहे त्याचं. तर पुरणपोळी नेहमीच सर्वजण बनवत असतील, पण मी कशा प्रकारे बनवते हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर नेक्स्ट गुढीपाडव्याच्या सणाच्या वेळेस मी पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक जो आहे त्याची रेसिपी शूट करेल आणि तुम्हाला दाखवेलसुद्धा की मी कशा पद्धतीने पुरणपोळी वगैरे बनवते. तर रामला स्नॅकमध्ये थोडंसं बिस्किट वगैरे किंवा ग्रेप्स असंच देऊन मी त्याचं काम चालवलं होतं, कारण बनवायचं देखील मला एवढा वेळ नव्हता. आणि लंचमध्ये त्याला दुपारी मी सिम्पल ओट्स जे आहेत ते बनवलं होतं, ओट्सची खिचडी. तर ती त्याने खाल्ली, थोडीशी तिखटवाली स्पायसी मसाला वगैरे ॲड करून बनवली होती आणि ती त्याने खाल्ली. तर सोबतच मला जी साडी वेअर करायची आहे ती देखील मी काढून घेतली, कारण घाईमध्ये नंतर हे काम होत नाही. प्रत्येक सणाच्या वेळेस मी आधीच असं करते की जी साडी वगैरे मला वेअर करायची आहे किंवा ड्रेस वगैरे ते सुरुवातीलाच काढून ठेवते. तर इथे ब्लाऊज वगैरे आणि साडी इथे काढून ठेवलेली आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तो मी याआधी स्टिच केलेला आहे आणि ही साडी जी आहे ती माझी गुढीपाडव्याची म्हणजे मागच्या वर्षीची आहे. सोबतच ज्या बांगड्या वेअर करायच्या त्या घालून काढून ठेवलेल्या आहेत आणि सिम्पल लुक ठेवणार आहे एकदम, कारण रामसोबत साडी कॅरी करणे खूप अवघड आहे. तुम्हाला नेक्स्ट दिसेलच की साडी देखील मला काढून ठेवावी लागली आणि सिम्पल साडी मी वेअर केलेली, कारण खूप गरम देखील होत होता आणि राम खूप क्रँकी होत होता, त्यामुळे साडी देखील मी काढून ठेवली. सोबतच हे जे गळ्यात घालायचं आहे ते आणि त्यासोबतचे कानातले देखील मी काढून ठेवले. सोबतच इकडे डाळ वगैरे देखील शिजलेली आहे. पहा, छान अशी मऊसूत शिजली की त्याला गरम करून देखील घेईल आणि सोबतच जी कटाची आमटी बनवायची आहे त्यासाठीचं पाणी देखील मी त्यातून काढून घेतलेलं आहे. तर ही जी डाळ आहे त्याला आता गरम करून घेईल आणि गूळ वगैरे मी सुरुवातीला सुरीने चिरून ठेवलेला आणि रामसाठी चॉकलेट मिल्क बनवलेलं. सिम्पली काय केलं, चॉकलेट घेतलं आणि त्यामध्ये मिल्क ॲड करून मिक्सरमध्ये फिरून घेतलं. हे त्याला देते मी आता, कारण त्याला थोडीशी भूक लागलेली होती. सोबतच कणिक मळायचं देखील काम चालू होतं. तर मी नेहमी काय करते ना, असं हळदीचं पाणी बनवूनच जे आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे त्यामध्ये ॲड करते, जेणेकरून की हळद इव्हनली स्प्रेड होते आणि डो पण छान रेडी होतो. तर आत्ता मी साडी घालून रेडी झालेले आहे आणि आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30. तर फक्त पुरणपोळी माझी बनवायची राहिलेली, बाकी सर्व आवरलेले आहे. एकदम सिम्पल वेअर केलेली आहे. तर त्यानंतर फक्त स्वयंपाक वगैरे सर्व पूर्ण आवरलेलं आहे, फक्त पुरणपोळी बनवायची राहिलेली आहे. तर म्हटलं थोडेसे फोटोज आणि म्हणजे रील्ससाठी शूट करावेत म्हणून. तर चला पटकन फोटो काढून घेते आणि राहिलेल्या पुरणपोळी देखील बनवायची. तर इथे पाहू शकता की मी साडी चेंज केली, कारण राम खूप क्रँकी होत होता आणि न्यू साडी घातल्यामुळे त्याला असं वाटत होतं की कुठेतरी बाहेर फिरायला वगैरे जायचं आहे, त्यामुळे मला तो खूप वैताग देत होता. त्यामुळे मी सिम्पल साडी वेअर केली पटकन ती काढून आणि त्यानंतर इथे पुरणपोळी देखील बनवून घेते पटकन. तर सगळी तयारी मी ऑलरेडीच करून घेतली होती, त्यामुळे बनवायला खूप सोपं गेलं आणि लवकरच स्वयंपाक आवरला. तर पुरणपोळीचा स्वयंपाक मी फक्त सण असल्यावर नाही तर अधूनमधून देखील बनवत राहते, कारण पुरणपोळी आमच्या घरात खूप आवडली जाते आणि मी आवडीने करते देखील आणि मला पुरणपोळीचा स्वयंपाक करायला देखील आवडतो. तर ऑलमोस्ट आता सर्व स्वयंपाक डन आहे. दूध वगैरे देखील बॉईल करून घेते आणि सोबतच आता पूजेची देखील मला तयारी करायची आहे. तर लास्टली फक्त आता मी पुरणपोळ्या बनवून घेते आणि एक नैवेद्य देखील बनवायचा आहे होळीसाठी. तर होळीची पूजा तुम्ही कशी करता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सुरुवातीला काय करते मी, एक विंचू बनवून घेतो, म्हणजे कोणतेही कीटक वगैरे जे असेल तर गावाकडे हीच पद्धत आहे, I know, पण गावाकडं आणि शहरात खूप फरक आहे. फेस्टिवल म्हणजे जे आपण साजरे करतो त्यामध्ये, म्हणजे मी जे अनुभवलेलं आहे तेच सांगते, कारण गावाकडे जी मज्जा असते ती शहरामध्ये कधीच येत नाही कोणत्या फेस्टिवलसाठी, का ते माहीत नाही, पण जे आपण गावाकडे एन्जॉय करतो तसा एन्जॉय इकडे होत नाही. तर येथे पुरणपोळीचा एक नैवेद्य मी बनवून घेतला आहे, पुरणपोळ्या देखील सोबतच बनवून घेतल्यात आणि इकडे भजी देखील मी फ्राय करत आहे. तर कांदा भजीच बनवलेली, फक्त बटाट्याची भजी वगैरे काही बनवलेली नाही. आणि सोबतच एक विंचू देखील बनवून घेतला आहे प्रथेप्रमाणे आणि एक खोबऱ्याचा तुकडा जो की आपण होळीमध्ये टाकतो आणि भाजल्यानंतर तो खायचा, शुभ मानलं जातं. आणि ते पाण्यासाठी म्हणजे होळीसाठी जो आपण फेरा वगैरे घेतो पाण्याचा, तर पाण्याचं आणि अगरबत्ती वगैरे सर्व घेतलेलं आहे आणि ते होळीची पूजा देखील करून घेतली. तर तुम्हाला कशी वाटली माझी होळीची पूजा हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर भेटूयात अशाच एका इंटरेस्टिंग व्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी तुमची काळजी घ्या. Bye bye, take care.